NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. असलोद येथील गुरुकुल क्लासेसला अनधिकृततेबाबत नोटीस. प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी. shahada तहसील येथे राष्ट्रीय ग्राहक दिवस उत्साहात साजरा. सोनखांबजवळ उड्डाणपुलावर लाकडांनी भरलेला ट्रक उलटला; महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत. नवापूरजवळ एसटी बसचा अपघात; चालक जखमी. नंदुरबार येथे भीम आर्मी संघटनेतर्फे मनुस्मृती दहन. आता सविस्तर बातम्या. shahada तालुक्यातील असलोद गावातील गुरुकुल क्लासेसवर अनधिकृततेचा ठप्पा ठेवत शिक्षण विभागाने नोटीस बजावली आहे. या क्लासेसमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या वेळेत विद्यार्थ्यांकडून शिकवणी शुल्क घेतले जात असल्याचा आरोप आहे. या प्रकरणात काही विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती कागदोपत्री दाखवून प्रत्यक्ष शिक्षणापासून त्यांना वंचित ठेवले जात असल्याचे समोर आले आहे. shahada तसेच मध्य प्रदेश सीमेलगतच्या 30-40 गावांमधून दररोज विद्यार्थी येथे शिकवणीसाठी येत असल्याची नोंद आहे. शिक्षण विभागाने या क्लासेसच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणी त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारे शिक्षण प्रक्रियेत अडथळा येऊन विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
मागे माझ्याकडे तक्रार प्राप्त झाली होती की असलोद येथे जे काही क्लासेस सुरू आहेत तर त्या संदर्भात पूर्ण चौकशी करण्यात आली पथकाद्वारे आणि चौकशी अंती मग त्यांना एक नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्याच्यात RT act अन्वये जे काही कलम 18 आणि 17 या संदर्भात आम्ही त्यांना एक विचारणा केली की आपल्याकडे शाळा चालवण्यासंदर्भातली कुठली परवानगी नाही, असल्यास तसं तुम्ही कागदपत्र जे काही अभिलेख असेल ते इकडे कार्याकडे सादर करावेत असं त्यांना आम्ही कळवलेलं आहे. त्यांचा काही खुलासा प्राप्त झाला की त्यांच्यावर पुन्हा पुढची ॲक्शन घेण्यात येणार आहे.
तर कुठल्या कलमाद्वारे त्यांच्यावरती ॲक्शन घेण्यात आले?
त्यांना आधी नोटीस जी बजावली आहे ती कलम 18 अन्वये शाळा चालवण्यासाठीची जी परवानगी आवश्यक असते, ती परवानगी त्यांच्याकडे नाही आहे. आम्ही ज्यावेळेस चौकशी करण्यासाठी गेलो होतो, परंतु तरीसुद्धा त्यांना एक संधी देण्यात येऊन की तुमच्याकडे कुठले अभिलेख असतील तर ते त्यांनी सादर करावेत असं आम्ही त्यांना एक नोटीस बजावली. त्याचा खुलासा प्राप्त झाल्यावर त्याची पुढील कारवाई आम्हाला त्या ॲक्शन स्क्रुटिनी करून काम करता येईल. तसं
सर, शाळेत किती, म्हणजे त्या ठिकाणी किती विद्यार्थी क्लासेसमध्ये होते? काय निदर्शन?
जवळजवळ 600च्या आसपास विद्यार्थी क्लासेसमध्ये होते आणि पूर्ण दिवसभर ते त्या विद्यार्थ्यांचे क्लासेस ते घेत असतात. तर मग हे सदर विद्यार्थ्यांबद्दलच आता आम्ही ॲनालिसिस करून सगळं काही ते करतो, data collection.
Bureau report, NDT news. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत सहभागी युवक युवतींनी आपल्या मागण्यांसाठी पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या युवक युवतींनी वेळेवर मानधन, किमान वेतन कायद्यानुसार मानधन वाढ व कायमस्वरूपी रोजगाराची मागणी केली आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी नमूद केले की 6 महिन्यांचे प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर देखील अनेकदा मानधन वेळेत मिळत नाही. त्यामुळे दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसेच किमान 20,000 रुपये मानधन देण्याचे आश्वासन पूर्ण करण्याची विनंती केली आहे. याशिवाय प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्थिर रोजगार उपलब्ध करून द्यावा असेही निवेदनात म्हटले आहे. मागण्यांची तत्काळ दखल घेण्यात यावी अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे.
जे मानधन आहेत ते आम्हाला वाढवून भेटावं, जेणेकरून सर्व प्रशिक्षणार्थीचा परिवार एक सुखरूप चालण्यासाठी आणि वेळेनुसार वेळेवरती जर मानधन भेटलं तर सर्व प्रशिक्षणार्थीसाठी चांगली गोष्ट असेल आणि कायमस्वरूपी आम्हाला ते रोजगार या सरकारकडनं भेटावं ही अपेक्षा आम्हाला सर्व प्रशिक्षणार्थी shahada तालुक्याचे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचे आहे. तरीसुद्धा एवढी मागणी आम्ही प्रशासनाकडे करतो की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार या जिल्ह्यामध्ये, nandurbar जिल्ह्यात आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा.
Bureau report, NDT news. Shahada तहसील कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाडे तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात ग्राहक हक्कांचे महत्त्व अधोरेखित करत भेसळयुक्त पदार्थांवर कठोर कारवाईची गरज व्यक्त करण्यात आली. म्हशीच्या दुधात गाईच्या दुधाची भेसळ लपवण्यासाठी नीळचा वापर होत असल्याची माहिती समोर आली, ज्यामुळे उपस्थितांमध्ये खळबळ उडाली. कार्यक्रमादरम्यान उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या रेशन दुकानदारांचा गौरव करण्यात आला. तसेच अन्न व औषध प्रशासन विभाग, वजन मापे विभाग आणि LPG gas कंपन्यांनी ग्राहक जनजागृतीसाठी स्टॉल्स लावले होते. तहसीलदार दीपक गिरासे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर पुरवठा निरीक्षण अधिकारी गोकुळ पाटील यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. Bureau report, NDT news.
परभणीहून सुरतला जाणाऱ्या लाकडांनी भरलेल्या ट्रकचे चाक फुटल्याने सोनखांब गावाजवळील उड्डाणपुलावर ट्रक उलटला. या घटनेत चालक आणि सहचालक किरकोळ जखमी झाले. ट्रकचे लाकडे महामार्गावर विखुरल्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. दरम्यान धुळे सुरत महामार्गावर अपघातांची मालिका अद्याप थांबत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. Bureau report, NDT news. नवापूरजवळ रंगवली नदीच्या पुलाजवळ नादुरुस्त उभ्या ट्रॉलाला एसटी बस धडकली. ब्रेक निकामी झाल्याने लक्कडकोट नवापूर बस क्रमांक MH 14 BT 1870 ट्रालाला धडकली, ज्यामुळे बसचे मोठे नुकसान झाले. या अपघातात बस चालक RD Valvi यांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने बसमध्ये 2 प्रवासी होते, जे अपघाताआधीच उतरल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातामुळे महामार्गावर वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. नवापूर आगार येथील बसगाड्या वारंवार नादुरुस्त होऊन अपघाताच्या घटना वाढत आहे. Bureau report, NDT news. Nandurbar येथे भीम आर्मी संघटनेने 25 डिसेंबर रोजी जुनी नगरपालिकेसमोर मनुस्मृती दहन केले. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी केलेल्या मनुस्मृती दहनाच्या स्मरणात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष संजू रगडे, उपजिल्हाध्यक्ष रवी रगडे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये भीम आर्मीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन करून या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यात आलेलं आहे. तसेच 1927 रोजी.
Bureau report, NDT news.